गजर किर्तनाचा.
येत काही नाही, पण एकही दिवस रिकामा नाही. माझं किर्तन संस्थेतलं नाही, माझं किर्तन पाठांतर केलेलं नाही, माझं किर्तन चिंतन केलेलं नाही, आणि माझं किर्तन कोणाची कॉपी नाही. हे माझं किर्तन आहे मारोतराव महाराज दस्तापूरकराची सेवेच आहे. मला आचारसंहिता लागली, उद्या काल आहे सांगता, म्हणून जागराचं किर्तन आहे. जागराच्या कीर्तनाला मागणी प्रकार अभंग घ्यावंच लागतंय. हे वारकरी संप्रदायाचा दंड आहे. मधले किर्तन चांगले, घालीन लोटांगण मोकळं पटांगण. हा नंबर एक समाज. ऐका तुम्ही शहाणे माणसं आहे. बाळू मामा राहणं साध, विचार उंच, फेट्याला कधी इस्त्री केली नाही, शर्टाला कधी इस्त्री केली नाही, आणि सकाळी धोतर नेसल्यानं कुत्र्या जरी अंगाला चिटकल्या, किर्तन कळालं ना, तरी उद्या स्नान होईपर्यंत धोतर बदललं नाही. किर्तन कळालं ना का? लहान अवस्था. हा, याला म्हणतात साधक. पॅकिंग भारी आणि माल किडका नको. किर्तन कळालं ना तुमचं? का येऊ तिकडे ऐकू आलंय का? हा, ऐका आता. तुमचा मूळ जे स्वरूप आहे ते नंबर एकच आहे. ते मधी जे करावं लागलंय ना, हे नखरे लोका करता. ऐका, तुम्ही ज्या अवस्थेमध्ये घरी राहता, जे तुमचा ओरिजिनल ड्रेस आहे, तुम्ही बनीवर राहता का उघडे राहता, लुंगीवर राहता का चोळण्यावर राहता, हे तुमचं मूळ स्वरूप आहे. आणि ज्या वेळेस तुम्ही बाहेर पडता ना, हे तुमच्या करता का लोका करता? बोला भाऊ, कुणा करता? कुणा करता? हे कुणा करता? लोका करता. हा, लोका करता आहे नखरा.
कीर्तन कळालं ना? बघा महाराजाची अवस्था. आज महाराज कुठले? कर्नाटक मधले, बरोबर आहे. तुम्हाला ऊर्जा कुठं आली? तुमची कॉलर टाईट वाली हिंगोलीमध्ये. बघा हे कशाची पोच पावती आहे? साधनेची. कशाची? साधना. म्हणून 10 वर्ष झाले अभंग मागणी प्रकरणातील आहे आणि 4 शरणाचा अभंग आहे. ऐका, अभंगाचं लोक काढायलो. तुमचा जिल्हा हिंगोलीच आणि अभंग कोण्या जिल्ह्याचा आहे? हिंगोलीचाच आहे. नरशीचा अभंग आहे नामदेवरायाचा. आलं लक्षात? ऐका, हिंगोली जिल्ह्याची उंची ऐका आता. देहूचं गाथा मंदिर हे हिंगोलीचं स्वप्न आहे. माधव महाराज मगर सूरज खेडकर. कीर्तन कळालं ना? या पा हिंगोलीची उंची. हा, म्हणून हे अभंग हिंगोलीचा आहे आणि 4 शरणाचा आहे. अभंगाची सुरुवात बघा. नामदेवरायाने केलेला परमार्थ, केलेलं भजन, घेतलेलं नाव देवाला आवडलं आणि देव म्हणतात, नामा तुम्ही भरपूर भक्ती केली, मला द्यावं वाटाले, काम निक्क करा, देव तुमच्या मागे लागतंय. तरुणांना माझी विनंती आहे, सोयाबीनच्या गाडीवर आणि कापसाच्या गाडीवर मार्केटमध्ये जा, घेतलेला भाव, दिलेले पैसे आपल्या बापाला योग्य द्या, बाप तुम्हाला मनानं कारभार देणार. बरोबर आहे का? बरोबर आहे का? या बाया हे चिल्लर चुकिडा. हा, तुम्ही माझ्या माया बहिणीत. हा, नांदा गेल्यावर चोरून खाऊ नका ये. हा, चोरून, हा चोरून खाच नाही. कीर्तन कळालं का? आणि चोरून मायराकड द्यायचं नाही. माय हा नकऱ्याने येत्यात. मग मया भावानं मनी केली, रांगत गेली चोरटीन, सांगत आली चिपडी. नीट वागा, सासू सुमाला मनानं कारभार देते. कीर्तन कळालं ना? मागायची गरज नाही. भक्ती चांगली करा, निर्व्यसनी करा, गळ्यात माळी घाला, खाऊ नका आणि पिऊ नका, योग्य राहा.
कारण देव तुमच्या जवळ आहे, देव तुमच्या बरोबर आहे, तुमच्या हृदयात आहे. नामदेवराय म्हणतात देवा, देव म्हणले नामा. नामदेवराय म्हणतात देवा तुमच्या मनावर न ग, माझं भजन तुम्हाला आवडलं ना, मला काही नको. बरं नामा द्यावं, देवा घ्यावं, हो मग मजा मनावर. पंचक्रोशीतील लोकाला आणि कार्यक्रमातल्या संयोजकाला 100% मार्क. महाराष्ट्रातले गाजलेले भजने आणले नंबर 1. मलाही वाटलं कार्यक्रम लहानच आहे का की नामा म्हणे देवान घरचे घरी जेवा, लईच पिकलं की नंबर 1 प्रमाण दिलं. आणि आवाज बिचाराचा गबरूचा चांगला आहे. नंबर 1. असं वाटायला खिशातले 500 रुपये द्यावे, पण हे गोसायाचं घेत नाही ना. मला 100 रुपये देते. कितवं चरण आहे पहिलं. माझा नियम असतोय बाबा, अभंगाची चाकुरी माझा नियम आहे. हा नियम आहे माझा. आता तुमचं माझं जमत आहे तो भाग वेगळा. अभंग एकड, महाराज एकड, मृदंग्या एकड, भजन्या एकड, कार्यक्रमाचं स्वरूप एकड. चरण सेवा अखंडित वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासाचा. जन्म हो का भलते याते, परेण चुको हरिभक्ती. वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासाचा.
पांडुरंगा.
कोण आहे? अभंग वाचायचाच राहिला नाही. ढाला नामा मने कमळापते, हेच द्यावे पुढता पुढते. वास द्यावा पंढरीचा, सदा संग हरिदासाचा. विठाला सेवे लागे सेवक हेची देवा पै मागत चरण सेवा अखंडित. सेवा संत मोतीराम महाराज, श्री गुरु मारुतराव महाराज, संत बाळूमामा यांची सेवा आहे. ती सेवा भाविक, उदार, पवित्र, उज्ज्वल, आदर्श बोरखेडी उर्फ मामाजी या गावामध्ये चालत आलेला अखंड हरिनाम सप्ताह, ज्ञानेश्वरी पारायण, श्रीमद भागवत कथा ऐश्वर्यानं अट्टाहासानं चालू आहे. त्याबद्दल संयोजक, नियोजक, व्यवस्थापक मंडळी, पट्टी देणारे, पंक्ती करणारे, सगळ्या धर्माचे पंचक्रोशीतील बळीराजा शेतकरी आणि आलेले तरुण नवयुवक मंडळ, सगळ्यांना 100% मार्क. आणि आपल्या सप्त्याचं वर्ष 10वे, 10 वर्ष झाले. नंबर 1 कार्यक्रम. मला 10 वर्ष लागली इथं यायला. कार्यकर्त्यांना 100% मार्क. वाजविणार छान ठेवले, गाणार नंबर 1 ठेवले, ऐकणार समाज खूप भरपूर आहे. नाही तर आम्हाला असे काही गावं मिळते घैराधी. मला मोठा मांडव आणि मधी 5च पांडव.
पण नंबर एक वातावरण. हे बोरखेडीमध्ये कीर्तन नसून हे कीर्तन आहे पंढरपूरच्या 65 एकर मध्ये. नंबर एक वाजवण्यासाठी चंद्रकांत पांचाळ आहेत. वाघ आहे वाघ, मृदंगाचा बादशाह. हा 9:30 वाजलेत. मला पुढचा कार्यक्रम औरंगाबाद 70 किलोमीटरवर आहे, सकाळचा 10 ते 12चा. वेळेवर आलो. नंबर एक नियोजन भजनी मंडळी महाराज सुंदर आहे, उद्धव शिंदे. मी लहान माणूस आहे, लक्षात ठेवा.
गजर किर्तनाचा.